हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी आपल्याला म्हणजे उद्यापन पण करायचं आहे आणि सर्व काही सुवासिनींना बोलवायचं आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या पूजेची सुरुवात करत आहे. तर हा व्हिडिओ माझा खूप खूप दिवसा म्हणजे उशिरा येतोय तुम्हाला, कारण की म्हणजे आमच्याकडे माझी सासूबाई एक्सपायर झाल्या होत्या आणि त्यामुळे मी सर्व काही म्हणजे शूट करून ठेवलं होतं. परंतु मला अचानक हे झाल्यामुळे मी हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही हा व्हिडिओ, म्हणून मी आत्ता हा तुमच्याकडे शेअर करत आहे. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण पूजेला सुरुवात करूया. तर मी स्वास्तिक काढून घेतलेलं आणि छान असं चौरंग मांडला आणि चौरंगावर आसन घातलं आणि नंतर मी समईलासुद्धा आसन ठेवलेलं आहे. छान अशी आपल्या समईची पूजा करून घेतली आणि प्रथम कोणतीही पूजा करताना प्रथम आपल्याला म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर मग मी प्रथम आपली समई प्रज्वलित करून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, सुंदर असं आपलं लुक छान दिसत होतं आणि आपल्याला आज छान अशी पूजा मांडायची आहे की ते करून खास करून अशी की काहीतरी वेगळं असं झालंच पाहिजे, ह्यासाठी मी ही पूजा एकदम सुंदर आणि मनाभाव म्हणजे तशी तर मी प्रत्येक पूजा मनेभावेनीच करते, परंतु आज काहीतरी स्पेशल असल्यामुळे आणि तुम्ही पाहू शकता समईला सुंदर असा गजरा म्हणजे हारसुद्धा घातलेला आहे. आणि अशा प्रकारे जर आपण समईला हार घातला तर इतका सुंदर समईचं लुक दिसतं ना, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर हे असा हार जर घातला तर तुम्हाला कसं वाटेल समईला. आणि माझी एक समई खराब झालेली आहे, त्यामुळे मी पलीकडल्या साईडनी समई नाही ठेवली, कारण तुम्ही बघितलं असेल माझे प्रत्येक पूजेमध्ये एकच समई आहे, कारण माझ्याकडून खाली पडली होती तर ते तुटलेलं आतमध्ये, त्यामुळे मला एकच समई प्रज्वलित करावी लागली. तर पाहू शकता तुम्ही, प्रथम मी अष्टकमल काढून घेतलेला आहे आणि अष्टदल कमळ हे छान असं सुंदर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता त्यावरती एक डब्बा ठेवायचा आहे आणि डब्याच्या नंतर वर कळशी ठेवायची आहे, कारण जेणेकरून म्हणजे आपल्या साडीची उंची जास्त व्हावी यासाठी. तर मी जे पहिल्या म्हणजे गुरुवारी जी पूजा जशी मांडली होती तशीच मांडलेली आहे, कारण माझ्याकडे आणखीन एक साडी नव्हती आणि मी तर एकच साडी मागवली होती आणि दोन मी घरी शिवल्या होत्या. तर मी जी नवीन बाप्पा मोरयाच्या इथून जी मागवली होती तीच साडी आज घालणार आहे. आणि असंच करून मी आता दरवर्षी एक एक करून नवीन नवीन घेणार आहे, कारण खूप जास्त त्यांच्याकडे हाय क्वालिटी आहे, म्हणजे जास्त रेट असल्यामुळे मला म्हणजे आपल्याला पण परवडलं पाहिजे ह्या हिशोबाने. कारण मी तर हे घरी पण शिवू शकते, परंतु आपण चांगली साडी घेऊन म्हणजे असं कापड मिळत नाही आणि एकच साडी आपल्याला शिवायची असेल तर अख्खी साडी कापावं लागते, त्यासाठी विकतच घ्यावे लागेल. तर मी जे जे मला कलर आवडतात ते ते कलर मी मागवणार आहे. सध्या मी एकच पीस मागवलेला आहे आणि ही साडी माझी 400 रुपयाला मला रिसीव झालेली आहे. तर आणि मुकुट तर एकदम सुंदर आहे, मुकुटसुद्धा मी प्रत्येक वेळेस वेगवेगळा घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही सुंदर असा साज घालून झालेला आहे आणि साडी पण घातलेली आहे आणि इतके सुंदर दागिने दिसत आहेत. आणि आज मी तिला टेम्पलमधली ज्वेलरी वेअर केलेली आहे आणि खूप सुंदर असं हे देवीचं लुक आज दिसत आहे. आणि आज काहीतरी खास स्पेशल असल्यामुळे जरा मी स्पेशल असे तिला हार वगैरे सर्व घातले. मागच्या वेळेस मी जे हार मागवले होते तर आदल्या दिवशी आणून ठेवल्यामुळे खराब झाले होते. आणि तुम्ही कसे स्टोअर करता गजरे जर अगोदर आणले तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण माझी मी आणलेले मागच्या वेळेस खूप खराब झाले. मग मी आज त्याच दिवशी आणलं म्हणून मला खूप उशीर झाला, कारण सर्व साहित्य अवेलेबल असलं का पटकन होतं आणि आपल्याला मांडायलासुद्धा वेळ लागतो आणि सर्व असं काही पण जास्त वेळ घेतला नाही ह्यावेळेस. देवीला वाटलं एवढं जास्त म्हणजे त्रास नाही द्यावा असं वाटत होतं की काय काय माहिती, पण जास्त पटकन माझी पूजा मांडून झाली. उशीर झाला होता, परंतु जेवढा वेळ मला मागच्या वेळेस लागला होता तेवढ्या वेळेस तर मला उशीर होऊनसुद्धा माझी पूर्ण पूजा झाली होती. आणि पाहू शकता तुम्ही मी अशा प्रकारे देवीला हार घातलेले आहेत. आणि म्हणजे आपण जी आर्टिफिशियल गजऱ्यापेक्षाही ओरिजिनल गजरे खूप छान दिसतात. आणि पाहू शकता तुम्ही आपल्या लक्ष्मीला प्रिय असणारे हे सॉरी म्हणजे मी गणपतीची प्रथम पूजा करून घेते, कारण आपल्याला कोणत्याही पूजा करायची असली तर प्रथम गणपतीला आगमन करावं लागतं. त्यासाठी मी गणपतीला पंचामृतने स्नान घालून नंतर शुद्ध पाण्याने म्हणजे शुद्ध पाण्याने स्नान घातलं आणि त्यांचा अभिषेक केला दुधादह्यानी आणि नंतर मी त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान केलेलं. आणि अशा प्रकारे त्यांना दुर्वाही अर्पण केल्या, फूल अक्षदान हे सर्व मी त्यांना वस्त्र परिधान करून त्यांना जागेवर स्थापित केलं. नंतर आपण श्री लक्ष्मी मातेला पण आपण दूध, दही, तूप याने अभिषेक घालून त्यांनाही त्यांच्या जागेवर विराजमान केलेलं आहे. तर पाहू शकता आता आपल्या गणपतीची पूजा झालेली आहे. <coughs> आणि आता आपण आपल्या लक्ष्मी मातेची पूजा करून घेणार आहोत. तर लक्ष्मी मातेला पण असंच आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यांना विराजमान करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी आता मी प्रथम आपल्या श्रीयंत्राची पूजा करून घेतली आणि श्रीयंत्राला सुद्धा दूध, दही, तूप याने अभिषेक करून नंतर त्यांनाही त्यांना फूल अक्षदा अर्पण करून त्यांनाही त्यांच्या जागेवर विराजमान केलं. आणि लक्ष्मीला अशी प्रिय असणाऱ्या म्हणजे कवड्या म्हणजे धनप्राप्तीसाठी खूप छान सेवा आहे ही. तुम्ही अमावस्या पौर्णिमेला सुद्धा ह्या कवड्यांची पूजा करू शकता आणि आपल्या घरातील लक्ष्मीला म्हणजे लक्ष्मीला आपण हे करू शकतो, म्हणजे आपल्या घरातील धनप्राप्तीसाठी ही सेवा खूप छान आहे. आणि त्यासाठी मला धनकुंचन पण घ्यायचं आहे, पण मी परंतु अजून घेतलेलं नाही. मला तेही मला धनकुंचन सेवा करण्यासाठी मी घेणार आहे, तर तेही व्हिडिओ मी ते तुम्हाला मी नक्की शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता लक्ष्मी मातेला आपण पंचामृतने स्नान घालून तिलाही तिच्या जागेवर विराजमान करणार आहोत. तर अशा प्रकारे छान अशी पूजा माझी एकदम छान अशी झालेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही सुंदर असं तिचं रूप इतकं छान दिसतंय ना लक्ष्मीचं, आणि खूप तिच्या चेहऱ्यावर अशी तेज दिसतंय, कारण जे आपण सेवा करतो ते मनोमनी भावे केल्याने खूप असं आपल्या मनालाही समाधान वाटतं आणि देवांनासुद्धा समाधानही वाटत असेल, कारण खूप छान त्यांची सेवा आपण आपल्या हातून घडत असती, त्यामुळे तेही आपल्यावर प्रसन्न असतात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या आता देवीची ही झालेली आहे आणि मी आता रांगोळी काढून घेते, कारण मी सांगते तुम्हाला, कोणतंही आता रंगोली मॅट आलेली आहे आणि सर्व काही आलेली आहे, पण स्वतः रांगोळी काढल्याचा आनंद आणि पूजेला एक छान असं लुक हे रांगोळी काढल्यावरच येतं. आपण कितीही प्रयत्न केला फास्ट आवरायचं म्हणजे आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये आपण तसं हे रंगोली मॅट करतो, पण त्याच्यापेक्षाही ही खूप सुंदर रांगोळी दिसते आणि रांगोळी काढल्यावर तर एकदम सुंदर वाटतं. कारण मला रांगोळी खूप आवडते, परंतु वेळाअभावी मी 2 वेळेस नाही काढली, कारण मी रंगोली मॅटनेच डेकोरेशन केलं होतं आणि नंतर मी म्हटलं नाही आज तर रांगोळी काढलीच पाहिजे, म्हणून अशी मी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. आणि हे मी साचा घेतलेला आहे तुळशीबागेमधून, तर हा मला 250 रुपयाला मिळालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता असे मस्त लोटस म्हणजे लोटसची डिझाईन आहे त्याच्यावर आणि खूप सुंदर दिसतं. आणि फायनली माझी पूजा वगैरे झाली, पोथी वाचून झाली आणि सर्व काही मी आरती नैवेद्य सर्व काही अर्पण केलेलं होतं. आणि माझ्या पूजेचं फायनल लुक असं झालेलं आहे. आणि माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा मला, कारण पाहू शकता. आणि आता नंतर आपल्या सुवासिनी येणार होत्या आणि त्यांनाही मी एक फळ वगैरे दिलेलं आणि मी पुस्तकं नाही वाटले, कारण प्रत्येकांकडे पुस्तकं झालेले आहेत आणि आपण जर दिले तर ते कुठेही जातात आणि त्यांची सेवा घडत नाही आणि त्याचा दोष लागतो. यासाठी मी फक्त केळंच दिलेली आहेत आणि केळांनीच मी त्यांना म्हणजे सुवासिनींना हळदी कुंकू आणि एक फळ दिलेलं आहे. आणि ह्याप्रमाणे मी माझे उद्यापन केलेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असं देवीला नैवेद्य पण अर्पण केला, पुरणपोळीचा नैवेद्य होता, आज पुरणपोळी केली होती. आणि देवीचं रूप एकदम सुंदर आणि तेजस्वी दिसत होतं आणि छान अशी माझ्या पूजेचं लुक आलेलं आहे. आणि माझ्या मनाला खूप समाधान वाटतं. जर अशी पूजा झाली ना तर माझ्या मनात इतकं छान वाटतं ना, काय सांगू, की असं वाटत होतं की माझ्या घरी साक्षात म्हणजे महालक्ष्मी आईच अवतरलेली आहे. आणि तर पाहू शकता तुम्ही इतकं सुंदर असं तिचं रूप दिसत होतं. आणि हे मी नवीन वस्त्र मागवले होते मुंबईच्या एका ताईंकडून, तर त्यामुळे तर माझ्या पूजेला तर खूपच छान असं लुक आलेलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता छान अशी ही माझी पूजा झालेली आहे. आणि भरपूर काही काही करायचं होतं, परंतु अडचणी खूप आलेल्या ह्यावेळेस मला, कारण कोणी ना कोणी एक्सपायर होत होतं, काहीतरी अडचण यायची, कोणाचे लग्न होते, काही कार्यक्रम असल्यामुळे खूप सारी धावपळ होऊनसुद्धा मी हे चारही गुरुवार कंप्लीट केले. एका गुरुवारी मला नव्हतं हे करायचं, त्यामुळे मी नाही केलं, परंतु 3 गुरुवार माझे कंप्लीट झालेले आहेत. आणि मी हो माझी पूजा घाईघाईत का होईना पण माझं मी छान पूर्ण म्हणजे व्हावी हेच मी माझ्या हेतूने करत होते. खूप लवकर उठून काहीतरी करून धावपळ करून पण हे मी माझ्या पूजेपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आज शेवटचं म्हणजे शेवटचा गुरुवार असल्यामुळे छान असं माझं उद्यापनही कंप्लीट झालेलं आहे आणि देवपूजाही सुंदर अशी दिसत होती माझी. आणि अशा प्रकारे छान असं देवी पहा तुम्ही किती सुंदर असं रूप तिचं दिसत होतं. आणि नथ तर एकदम छान दिसत होती, प्रॉपरही तिला नथ खूप सुंदर दिसत होती. आणि हे पहा माझ्या पूजेचं लुक असंच दिसत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही छान असं रूप इतकं मस्त दिसत होतं आणि मला खूप माझ्या मनात चांगलं वाटत होतं. तर हे पाहू शकता तुम्ही छान आपल्या ही पूजा फायनल झालेली आहे. आणि मी आता सुवासिनीची वाट बघत आहे आणि सुवासिनींना मी हळदी कुंकू देऊन आणि एक फळ देऊन त्यांचंही आशीर्वाद घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता त्यांचंच वाट बघत आहे, कारण माझं सर्व का हे झालेलं होतं, पूजा वगैरे आरती सर्व काही मी केलेलं होतं. आणि 7 वाजले होते आणि मी सुवासिनींची वाट पाहत होते. हे पहा माझ्या सुवासिनी आलेल्या आहेत आणि त्यांना मी छान असं हळदी कुंकू दिलेलं आणि त्यांना नमस्कारसुद्धा केला आणि पंचामृत देऊन त्यांना मी नमस्कार केला. तर चला बघा तुम्ही असं सुंदर असं मी त्यांच्या ओटीमध्ये दिलं. कारण तुम्हीच मला सांगा की मी पुस्तकं वाटायला पाहिजे होते की नव्हते, हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. कारण मी नाही वाटले पुस्तकं, कारण सगळ्यांकडे पुस्तकं ऑलरेडी झालेले आहेत आणि कुणी करतं कुणी नाही करत आणि सिटीमध्ये जास्त नाही करत, कारण ज्यांना आवड आहे ते करतात, पण काही बायका नाही करत. परंतु शक्यतो मी इथे आलेले 2 वर्ष झालेले आहे, परंतु ह्या चाळीतल्या बायका सर्वजणी करतात आणि ह्या म्हणजे दुसऱ्या यांच्या आहेत तर त्यांच्यामध्ये तर करतच नाहीत. त्यामुळे अशा म्हणजे सुवासिनींना पुस्तक देऊन काय फायदा, हे माझ्या मनानेच मी बोलत आहे. तर पाहू शकता असं माझं हे लक्ष्म्यांचं सुवासिनींना हे देऊन झालेलं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मला असाच सपोर्ट करा आणि खूप छान तुमचा सपोर्ट आहे आणि मला अजून खूप तुम्ही म्हणजे शेवटपर्यंत मला सपोर्ट केला ना आणि एक लाईक तर नक्कीच करा, कारण लाईक केल्याने सर्व काही म्हणजे आपल्याला.